अहो दादा, मी पण सत्तेत जाऊ शकलो असतो, तुम्ही उपमुख्यमंत्री झाला, मी छोटा मोठा मंत्री झालो असतो, नाही तर एखादं पद मला मिळालं असतं. अहो तुम्ही माझ्या कंपनीवर कारवाई केली, अहो मी सत्तेत गेलो असतो तर माझ्या कंपनीवर कारवाई नसती झाली दादा. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा माझ्या याच आईली, ज्यांची पात्रता तुम्ही काढली, त्या आईली मला लहानपणीपासून जी गोष्ट सांगितली ती गोष्ट मनामध्ये ठेवून मी विचार नाही सोडला, मी निष्ठा नाही सोडली. माझ्या आजोबा बरोबर, विचाराबरोबर, लोकांबरोबर मी राहिलो. अरे किती कारवाई करायच्या करा, मी नाही घाबरत, कारण का मी मराठी माणूस आहे आणि मराठी माणूस कोणाला घाबरत नाही. त्यांच्यातले अनेक भाजपचे नेते महिलांना असं म्हणले की फक्त बांगड्या घातल्या पाहिजे. अरे पण ते स्वाभिमानाचं प्रतीक आहे, ते निष्ठेचं प्रतीक आहे आणि ते कष्टाचं प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही काही बोला, पण आमच्या या वाघिणीत तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. अहो दादा, तुम्ही माझ्या आईबद्दल काय बोलला? खालच्या पातळीवर जाऊन बोलणं हे कितपत योग्य आहे? आजी दादा, तुमचं सुद्धा नाव ते घ्यायचे की तुम्ही तिला मदत केली. अहो तुमच्या इलेक्शनसाठी सुद्धा आई माझी वन वन तिथं फिरली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये माझ्या आईबद्दल तुम्ही काय बोलला? माझ्या आईची पात्रता नाही. अहो दादा, मी तुम्हाला एवढंच सांगतो, काही झालं तरी मराठी माणूस हा दिल्ली समोर झुकत नाही. कुटुंब हे आपल्या सर्वांसाठी महत्वाचं असतं. आपल्या कुटुंबातल्या कुठल्याही एखाद्या व्यक्तीला जर बाहेरून कुणी येऊन काही जर बोललं तर आपल्याला पटतं का हो? किती लोकांना असं पटेल की बाहेरून एखादा आला आणि आपल्या एखाद्या मुलीला, बहिणीला, मुलाला, आजीला, आजोबाला कोणालाही काहीतरी बोलला, हे पटणार का आपल्याला? मग बाहेरून कुणी येऊन आपल्या कुटुंबाला जर बोललेलं आपल्याला आवडत नसेल तर बाहेरून एखादी व्यक्ती, एखादी शक्ती स्वार्थासाठी जर आपलं कुटुंब फोडत असेल तर ते आपल्याला चालणार आहे का? हे दिल्लीचे लोक येतात, पैशाची शक्ती वापरतात, दडपशाहीची ताकद वापरतात आणि आपल्याच कुटुंबातल्या एका नेत्याला आपल्या बाजूला करतात. त्या नेत्याचं स्वतःचं जे काय असेल ते असेल, ते स्वतःच्या ज्या अडचणी असतील त्या असतील, पण ज्या विचाराच्या विरोधात ज्या नेत्याला आपण सर्वांनी निवडून दिलं, इलेक्शन झाल्यानंतर स्वतःच्या अडचणी सोडण्यासाठी ज्या विचाराला आपण नाकारलं त्याच विचाराबरोबर ते जात असतील तर हे आपल्याला पटतंय का? पटतंय का? आणि त्या दिल्लीतल्या लोकांना असं वाटतं, जेव्हा कुटुंब फोडलं, जेव्हा दिल्लीत बसून हे सगळे नेते मनापासून हसत होते, मनापासून तिथं सण साजरा केल्यासारखं त्यांचं वातावरण होतं, पण ते विसरले पवार साहेबांचा परिवार हा फक्त पवार आडनावाचा नाही, पवार साहेबांचं कुटुंब आणि परिवार या महाराष्ट्रात राहणारे सर्व स्वाभिमानी नागरिक हे पवार साहेबांचं कुटुंब आहे.
अहो देवेंद्र फडणवीस साहेब काय बोलतात, मला पुन्हा यायचं होतं, साहेबांनी ते अडीच वर्ष होऊन दिलं नाही आणि मग त्यांनी आपल्या परिवाराला फोडलं, शक्तीचा वापर तिथं केला, दबाव तंत्राचा वापर केला आणि मग उद्धव ठाकरे साहेबांची पार्टी फोडली, पवार साहेबांची पार्टी फोडली आणि अहंकाराने एका टीव्हीवर काय म्हणतात, बघा मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो. ह्याला अहंकार म्हणतात, ह्याला माणुसकी म्हणत नाही. आणि खऱ्या अर्थाने या इलेक्शनमध्ये बारामती लोकसभामध्ये सामान्य लोक विरुद्ध अहंकार, सामान्य लोक विरुद्ध भाजप, सामान्य लोक विरुद्ध जी कुठली शक्ती असेल जे कुटुंब फोडते, अशी ही लढाई आहे. तुम्ही मोदी साहेबांचा इंटरव्ह्यू बघितला का नाही मला माहित नाही, पण त्या इंटरव्ह्यू मध्ये एक तर मोदी साहेब कधी टीव्ही समोर येतात का हो? असं बोलायला येत नाही, फोटो काढायला येतात, थोडं हसण्यासाठी येतात, मध्ये जर एखादं कुणी आलं त्याला ढकलण्यासाठी येतात. पण त्यांना काय आवडतं तर त्यांना फोटो आवडतात, त्यांना त्यांचे चांगले चांगले व्हिडिओ निघालेले आवडतात. आणि मग अशा परिस्थितीमध्ये पहिल्यांदा मोदी साहेबांनी काल काय केलं असेल माहिती? एका मराठी चॅनलला दिल्लीला बोलवलं आणि त्या मराठी चॅनल समोर जात त्यांनी बरंच काय ते बोलून गेले. पण ते चॅनलला जेव्हा दिल्लीला त्यांनी बोलवलं, याच्यावर एक गोष्ट सिद्ध झाली की मोदी साहेब असू द्या नाही तर ही दिल्लीतली जे लोक आहेत ना ते आपल्या ढाण्या वाघाला म्हणजे आदरणीय पवार साहेबांना हे घाबरलेले आहेत, घाबरलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जेव्हा केव्हा तुम्ही येता तेव्हा तुम्हाला काय करावं लागतं तर पवार साहेबांवर बोलावंच लागतं. अजून कोणावर तुम्ही बोलणार? जे जे कोणी इकडे होते ते तुम्ही तिकडे घेऊन गेले. कालच्या इंटरव्ह्यू मध्ये ते काय बोलले की पवार साहेबांना त्यांचं कुटुंबच जपता येत नाही तर महाराष्ट्राला कसे जपणार? अहो मोदी साहेब, तुमच्या तोंडून ही भाषा नाही तर कुटुंबाबद्दलचे चार शब्द लोकांना पटतील का हो? तुमचं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर तुम्ही काही महिन्यातच तुमच्या पत्नीला सोडलं आणि अशी तुमची प्रवृत्ती असेल तर तुम्हाला कुटुंब काय हे कसं कळणार मोदी साहेब? आणि मी जसं बोललो, पवार कुटुंब फक्त पवार साहेबांचं कुटुंब नाही तर या महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक शेतकरी, प्रत्येक माता भगिनी, प्रत्येक कष्टकरी, प्रत्येक युवा, प्रत्येक बालक, प्रत्येक वडीलधारी, प्रत्येक स्वाभिमानी नागरिक हे पवार साहेबांचं कुटुंब आहे. आणि गेल्या साठ वर्षामध्ये पवार साहेबांनी काय केलं तर याच कुटुंबाला सांभाळलेलं आहे. का सांभाळू शकते? कारण का तुम्ही साहेबांना काय दिलं तर प्रेम दिलं, तुम्ही मत दिलं आणि पवार साहेबांना त्या स्थानापर्यंत पोहोचवण्यामध्ये जेवढं पवार साहेबांचं कष्ट जबाबदार आहेत तेवढं तुम्ही सुद्धा सर्वजण जबाबदार आहात असं या ठिकाणी मला सांगायचंय. अहो मोदी साहेब आणि सगळ्या भाजपच्या नेत्यांना मला सांगायचंय, तुम्ही तुमचं बघा, चार जून नंतर गणिताचा खेळ होणार आहे. आम्हाला माहिती तुम्ही पवार साहेबांच्या विरोधात का बोलतात, कारण का या देशामध्ये राजकीय गणित योग्य पद्धतीने आणि ते सुद्धा भाजपच्या विरोधात कोण बसू शकतं आणि भाजपला सत्तेच्या बाहेर कोण टाकू शकतो, फक्त एकच नाव आहे, ते म्हणजे शरदचंद्र पवार. आणि म्हणून तुम्ही त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करता. तुम्हाला असं वाटलं का की पवार कुटुंबातल्या एका व्यक्तीला वेगळं करून कुटुंबाच्या कुटुंबामध्ये लढाई लढून पवार साहेब फक्त बारामतीत राहतील? अरे बारा पवार साहेबांना तुम्ही ओळखलंच नाही हो. आमचे वस्ताद आहेत वस्ताद, आणि वस्ताद नेहमी काय करतो, एक डाव राखून ठेवतो. आणि तेच आपले सर्वांचे पवार साहेब. पवार साहेब कालपर्यंत बारामतीत आले नव्हते, कालपर्यंत अख्ख्या महाराष्ट्रात फिरत होते, कारण महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त खासदार या महाराष्ट्रातून निवडून यावेत यासाठी चौऱ्याऐंशी वयाचा आपला युवा कार्यकर्ता फक्त चार तास रोज झोपत होता. कशासाठी? तर भाजपला हद्दपार करून सामान्य लोकांची सत्ता या महाराष्ट्रामध्ये यावी म्हणून. अहो चार जूनला टीव्ही जेव्हा बघाल ना तेव्हा एक गोष्ट तुम्हाला दिसेल. तुम्ही हे इलेक्शन हातामध्ये घेणार का नाही आधी सांगा. बरं, किती लोक हातामध्ये घेणार सांगा. तुम्ही सर्वजण सुप्रियाताई सुळे आहेत म्हणून तुम्ही हे इलेक्शन हातात घेणार का नाही घेणार? बर, काही लोक तुम्हाला तुमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न जर करत असतील तर तरी तुम्ही लढणार का नाही लढणार? अहो मध्ये एक मलिदा गँग आहे या भागामध्ये, त्यांनी त्यांचं घरं भरली, त्यांची पोरं भारताच्या बाहेर शिकली, हरकत नाही, तो त्यांचा व्यक्तिगत विषय. अहो तुमच्या घरामध्ये चूल पेटवायची असेल, जर काही सामग्री आणायची असेल, कुणी घरामध्ये आजारी असेल, शाळेत जर पाठवायचे, शाळेची फी भरायची असेल, जर कुटुंब तुम्हीच जर चालवत असाल तर ही मलिदा गँग उद्या येऊन तुम्हाला म्हणत असेल पवार साहेबांच्या विरोधात मतदान करा, तर तुम्ही तुमच्या मनाचा विचार करणार आणि ऐकणार का त्या मलिदा गँगचा ऐकणार? तुमच्या मनाचं ना. मी अजितदादांचा फॅन होतो, ते माझे काका आहेत, पण गेल्या काही महिन्यांमध्ये ज्या पद्धतीने पवार साहेबांच्या वयावर पवार साहेबांबद्दल ते बोलत आहेत, मला फार दुःख झालं. लहानपणीपासून मी बघितलंय, पण आजचे हे बदललेले दादा आम्हाला नाही पटत हो. काही दिवसांपूर्वी कनेरीला त्यांच्या उमेदवाराचा नारळ जेव्हा फुटत होता त्या सभेमध्ये दादा म्हणाले, पवार साहेबांनी काय केलं? हा प्रश्न तुम्हाला पटतोय का? पवार साहेबांनी काहीच नाही केलं असं अजित दादा म्हणताय, हे पटतं का तुम्हाला? मग असं कसं दादा बोलू शकतील? अहो दादा बोलले बोलले, दादांनी त्यांच्या व्यासपीठावर एक भाड्यावर माणूस आणला होता. काय नाव त्याचं? बांदल नावाचा. अहो साडेतीन ते चार वर्ष जेलमध्ये बसलेला नको त्या कारणासाठी, आणि त्या माणसाला स्टेजवर आणलं आणि तो माणूस पवार साहेबांबद्दल काय काय बोलला, चेहऱ्याबद्दल बोलला. अहो या लेवलवर. अहो दादा तुम्ही आमचे ओरिजिनल दादा असते, ज्याच्यावर आम्ही फॅन होतो, तर तिथल्या तिथल्या त्या माणसाला तुम्ही मुस्काडलं असतं असं आम्हा सगळ्यांना वाटतं. पण नाही दादा, तुम्ही ते नाही केलं. दादा तुम्ही तिथे बसलात, खाली बघत होता, शांत होता आणि हसत होता. हे बदललेले दादा दादा आम्हाला नाही पटत. अहो मी तुमचा पुतण्या असलो हे मला पटत नाही हे सोडा, पण इथे असताना किती लोकांना हे पटतंय सांगा? अशा पद्धतीने पवार साहेबांबद्दल बोललेलं आपल्याला पटतंय का हो? अहो झोपत नाही माणूस, तो फिरतो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. जर साधा पाऊस नाही पडला तरी डोळ्यात पाणी येतं, म्हणतो माझ्या शेतकऱ्याचं काय होणार. अहो एखाद्या महिलेच्या अत्याचाराची एखादी बातमी आली तरी पवार साहेब डोळ्यात पाणी येऊन म्हणतात हे जे चालले ते योग्य चाललं नाही. एखादा बेरोज युवक जेव्हा तिथं आत्महत्या करतो, या चौऱ्याऐंशी वयाच्या माणसामध्ये डोळ्यात पाणी येतं म्हणतो ही बेरोजगारी कुठेतरी कमी झाली पाहिजे. हे आहेत आपले पवार साहेब. आणि पवार साहेबांना हाच भाजपचा विचार पटत नसल्यामुळे या भाजपला या महाराष्ट्रातून या देशातून हद्दपार करण्यासाठी पवार साहेब आज प्रयत्न करत आहेत. का? आपल्या तुमच्या सगळ्यांच्या विचाराची सरकार इथं आली पाहिजे. अहो दादा तुम्ही माझ्या आईबद्दल काय बोलला? अहो आईबद्दल आम्ही सगळे भावनिक असतो. तुम्ही कोणाबद्दलही बोलला तर खालच्या पातळीवर जाऊन बोलणं हे कितपत योग्य आहे? आई कधी भाषणात बोलत नाही, पण मी बोलतो. आई कॉलेजमध्ये असताना पवार साहेबांचा प्रचार माझ्या आईने केलेला आहे. लग्न नव्हतं झालं, पवार कुटुंबाचा ती हिस्सा झाली नव्हती, पण ते काय खळ लावून तिथं कुठं पोस्टर लावायचे, काय करायचे, कुठं इकडं जा तिकडं जा, खुर्च्या लाव, सतरंजा हंतर, हे सुद्धा काम माझ्या आईली कॉलेजच्या दिवसामध्ये तिथं केलेलं आहे. अहो खरी हाड्याची कार्यकर्ती पवार साहेबांची आणि विचाराची माझी आई. लग्न झालं लग्न झाल्यानंतर शारदानगर बघितलं, लाखो महिलांपर्यंत माझी आई पोचली. सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव तिने केलं. पण जेव्हा केव्हा व्यासपीठावरती जायची तेव्हा साहेबांचं नाव घ्यायचे. अजितदादा तुमचं सुद्धा नाव ते घ्यायचे की तुम्ही तिला मदत केली. सुप्रियाताईंचं नाव घ्यायचे. स्वतः काय केलं असेल ते लपवेल, पण तुमचं सगळ्यांचं नाव घेऊन तुमचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रचार माझ्या आईने तिथं केला. अहो तुमच्या इलेक्शनसाठी सुद्धा आई माझी वन वन तिथं फिरली आहे. तुमच्यातल्या अनेक माझ्या माता भगिनी माझ्या आईबरोबर प्रचारासाठी फिरला असाल, फिरला होता का नव्हता? मग अशा परिस्थितीमध्ये माझ्या आईबद्दल तुम्ही काय बोलला? माझ्या आईची पात्रता नाही, माझ्या आईची खरंच पात्रता नाही. अहो दादा, मी तुम्हाला एवढंच सांगतो, हीच ती आई जिली मला लहानपणी छत्रपती शिवाजी महाराजांची, महात्मा फुलेंची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, अण्णाभाऊ साठेंची, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची गोष्ट सांगितली. आणि गोष्ट सांगत असताना शेवटच्या कडवामध्ये नेहमी नेहमी ती मला सांगायची, रोहित काय झालं तरी कुटुंबाचा आदर ठेव, लोकांचा आदर ठेव. या जगामध्ये जगायचं असेल तर निष्ठा महत्वाची आहे, विचार महत्वाचा आहे. आणि शेवटची माझ्या आईची ओळ असायची, रोहित काही झालं तरी मराठी माणूस हा दिल्ली समोर झुकत नाही, हे तू लक्षात ठेव, हे लक्षात ठेव. हीच ती माझी आई. अहो दादा, मी पण सत्तेत जाऊ शकलो असतो, तुम्ही उपमुख्यमंत्री झाला, मी छोटा मोठा मंत्री झालो असतो, नाही तर एखादं पद मला मिळालं असतं. अहो तुम्ही माझ्या कंपनीवर कारवाई केली, अहो मी सत्तेत गेलो असतो तर माझ्या कंपनीवर कारवाई नसती झाली दादा. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा माझ्या याच आईली ज्यांची पात्रता तुम्ही काढली त्या आईली मला लहानपणीपासूनची गोष्ट सांगितली, ती गोष्ट मनामध्ये ठेवून मी विचार नाही सोडला, मी निष्ठा नाही सोडली, माझ्या आजोबा बरोबर, विचाराबरोबर, लोकांबरोबर मी राहिलो. झाली माझ्यावर कारवाई. अरे किती कारवाई करायच्या करा, मी नाही घाबरत, कारण का मी मराठी माणूस आहे आणि मराठी माणूस कोणाला घाबरत नाही. हा संदेश अख्ख्या जगाला आम्हाला द्यायचा आहे. अरे हे सगळे मराठी माणसं आज लढतायत. अहो हे मोदी साहेब का घाबरतायत? कारण पवार साहेब असं एक व्यक्तिमत्व आहे की या महाराष्ट्रामध्ये त्यांना पाय ठेवून देत नाही आज या चौऱ्याऐंशी वयामध्ये सुद्धा. मग याच पवार साहेबांचा हात, ताकद आणि मन आणि विचार आपल्या सर्वांना शक्ती द्यायची का नाही द्यायचे?
नक्की का? काही जण म्हणतील, कारण का चंद्रकांत दादा महिलांबद्दल फार चुकीच्या लेवलला जाऊन बोललेत. त्यांच्यातले अनेक भाजपचे नेते महिलांना असं म्हणलेत की फक्त बांगड्या घातल्या पाहिजे. अहो कसल्या बांगड्या? अहो माझी आई बांगड्या घालती, माझी आत्या बांगड्या घालती, माझी आजी घालती, इथं असलेले प्रत्येक व्यक्ती बांगड्या घालती. आणि पण ते स्वाभिमानाचं प्रतीक आहे, ते निष्ठेचं प्रतीक आहे आणि ते कष्टाचं प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही काही बोला, पण आमच्या या वाघिणीत तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास त्या ठिकाणी माझ्यासारख्याला तिथं वाटतो. जाता जाता फक्त एवढंच सांगतो, या इलेक्शनमध्ये काही नेत्यांना आणि दादांना असं वाटलं की साहेबांची पार्टी चोरली, चिन्ह चोरलं आणि राजकीय यंत्रणा जी असते ना, पदाधिकारी ते चोरले, तर आपली सुप्रिया ताई ही एकटी पडेल, एकटी पडेल. पडली का हो एकटी? कोण आहे ताई बरोबर? एकदा हात वर करून सांगा कोण कोण आहे आपल्या सुप्रिया ताई बरोबर, पवार साहेबांबरोबर? अख्खा महाराष्ट्रात तुम्ही सगळे जर स्वाभिमानी लोक असाल तर भीती वाटायची जरूरत आहे का नाही? अजिबात नाही. आम्ही नाही घाबरत कोणाला, नाही घाबरत आम्ही कोणाला. आणि मी एवढंच तुम्हाला सांगतो की आपल्या सर्वांसाठी हे इलेक्शन अतिशय महत्वाचं आहे, कारण की ही एक विचाराची लढाई आहे. त्याच्याच बरोबर या इलेक्शनमध्ये जेव्हा लोक बरोबर राहत नाहीत तेव्हा मोठ्या प्रमाणात धनशक्तीचा उपयोग होईल. तुमच्या घरामध्ये काही गोष्टी येतील, तुम्हाला भुलवलं जाईल, बचत गटाला आम्ही हे देऊ ते देऊ असं सांगितलं जाईल. अहो ह्या तात्पुरत्या गोष्टी असतात हो, पाच दिवस फक्त पुरतात, पण पाच वर्ष चुकीचा व्यक्ती या भागातून जर खासदार झाला तर पाच वर्ष हे सोसावं लागतं. आणि फक्त तुम्हाला नाही सोसावं लागणार, तुमच्या मुलांना सोसावं लागेल. जे आता युवा डिग्री घेऊन बाहेर निघाले पण हाताला काम मिळत नाही त्यांना सुद्धा सोसावं लागेल. म्हणून ही धनशक्तीचं काय करायचं हा तुमचा विषय, पण पवार साहेबांना तुमचं प्रेम आणि तुमचं मत पाहिजे, ते तुम्ही देणार का? नक्की का? बस मतात जी ताकद आहे ती खूप मोठी आहे. काही हे मलिदा गँगवाले लोक येतील, तुमच्या पतीला घाबरवतील, तुम्हाला घाबरवतील, पण मला एकच तुम्हाला सर्वांना सांगायचंय, लोकसभा झाल्यानंतर विधानसभेचं इलेक्शन पाच महिन्यानंतर आहे. त्यामुळे हे धमकी देणारे लोक आज नुसती हवेतल्या धमक्या तुम्हाला देतील, पण त्या सगळ्या धमक्या या फुसक्या धमक्यात, कारण विधानसभेच्या इलेक्शनला परत तुमच्याकडेच त्यांना यायचं आहे आणि तुम्ही जाब विचारू शकता त्यावेळेस का तुम्ही धमक्या दिल्या होत्या. त्यामुळे अजिबात तुम्ही घाबरू नका. तुम्ही या महाराष्ट्राच्या लढवय्या सर्व कार्यकर्ता आहात. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वाभिमान.
धन्यवाद दादा, धन्यवाद. यानंतर प्रसिद्ध व्याख्याते शिवरत्न शेटे साहेब, बाप आई या विषयावरती व्याख्यान देणारे या ठिकाणी शिवरत्न शेटे साहेब. यानंतर.